माझं नाव प्रतिभा पांडुरंग हिलीम. मी सध्या विक्रमगड तालुक्यात कहे या गावी राहते आणि माझी शाळा घेते.
ही बाजू आणि ही बाजू कशी आली पाहिजे? सारखी. त्यालाच म्हणतात समीकरण. 1, 2.
मॅडम आम्हाला खूप छान शिकवतात. छत्रपती शिवाजी महाराज मॅडम आम्हाला खूप चांगलं शिकवतात. आम्हाला खेळ शिकवतात, आम्हाला गाणी गोष्टी शिकवतात आणि रोज शनिवारी आम्हाला व्यायाम घेतात.
इथं समीकरण तयार करा. तर उद्याच्या भागात आहे समीकरण सोडवा, दिलेलं समीकरण सोडवा.
माझं नाव प्रतिभा पांडुरंग हिलीम. मी सध्या विक्रमगड तालुक्यात कहे या गावी राहते आणि माझी शाळा घेते. माझ्या घरीच मी शाळा भरवते. गावातील मुलांना मी घरी बोलवून शिकवते. हे माझं कार्य चालू आहे. पण जेव्हा मी आजारी पडले 2019, जून 2019ला मी जेव्हा आजारी पडले, म्हणजे मला मामूली ताप आला होता आणि त्या तापामध्येच मला गँगरिंग झालं. गँगरिंग झाल्यामुळे माझ्या मुलाने आणि मिस्टरांनी मला दवाखान्यात नेलं. दवाखान्यात नेल्यानंतर ते गँगरिंग झालं. ट्रीटमेंट करता करताच गँगरिंग झालं. पण गँगरिंग एवढं झालं काय हात आणि पाय माझे काढावे लागले. हा शेवटचा उपाय डॉक्टरांनी आम्हाला सांगितला. त्यानुसार घरच्यांनी माझ्या निर्णय घेतला का आपण अवयव काढावे लागतील आणि त्याप्रमाणे ते अवयव काढले. काढल्यानंतर मी हळूहळू बरी होत गेले. मला खूप मानसिक त्रास झाला का मी आता हातपाय काढले, आता मी कसं करणार, काय करणार, कशी शाळेत जाणार किंवा घरचं काम मी कसं करणार, आता मला सगळं सगळ्यांवर अवलंबून राहावं लागेल, ह्याचं मला खूप दुःख होत होतं. पण त्यातूनच मी हळूहळू सगळे मला धीर देत गेले, सांगत गेले का आम्ही आहोत, तू घाबरू नको, सगळं नीट होईल, तू पुढे पण चालू शकशील, तुला सगळं करता येईल. आणि मग थोडं थोडं मी विचार माझे थोडे थोडे बदलायला लागले. म्हणजे ह्यातून मी थोडी सावरत गेली. नंतर घरच्यांनी खूप माझी काळजी घेतली, आईवडिलांनी काळजी घेतली, भाऊ माझे मला सपोर्ट करत गेले, माझी मुलं मला खूप सपोर्ट करत गेली. त्यातून मी उभी राहिले आणि बरी झाले. बरी झाल्यानंतर घरी गावी आले. गावी नंतर पुन्हा मी हॉस्पिटलला गेले. हॉस्पिटलला गेल्यानंतर मी जे जे हॉस्पिटलमधून घरी आले. घरून नंतर हाजी अलीला गेले, जिथे कृत्रिम हातपाय मिळतात तिथं गेले तर त्यांनी सांगितलं काय अजून जखम काही पाहिजे तेवढ्या बऱ्या नाही झाल्यात, तर तुम्ही लगेच काही येऊ नका, डिसेंबर नंतर या. मग मी डिसेंबर नंतर तिथे गेले तर माझी ट्रीटमेंट चालू झाली. म्हणजे माझं हळूहळू ट्रेनिंग चालू झालं. तिथे व्यायाम मला शिकवले, चालणार कसं, उभं कसं राहणार, नंतर उठायचं कसं, बसायचं कसं, असे थोडे थोडे व्यायाम त्यांनी मला दिले. त्यानुसार मी ते व्यायाम करत गेली आणि थोडं थोडं माझ्या शरीराला पण मी मजबूत बनवत गेली. नंतर माझे हातपाय एकदम चांगले बरे झाल्यानंतर ते माझं हाताचं ट्रेनिंग पहिल्यांदा सुरू झालं मार्चमध्ये. साधारण 2 मार्चपासून माझं हाताचं ट्रेनिंग सुरू झालं आणि ते मी हाताचं ट्रेनिंग पूर्ण केले. कृत्रिम हात मला नकली हात बसून मी वस्तू उचलायची कशी, धरायची कशी, पकडायची, तिथे मला लिहायला शिकवलं त्यांनी का तुम्ही पेन कसा पकडणार आणि लिहिणार कसं. आणि मग ते डायरीवर मी लिहत गेले, रोज थोडं थोडं, रोज थोडं थोडं करता असं मी डायरी लिहत गेले. आणि नंतर मग माझं पायाचं ट्रेनिंग सुरू झालं. पायाचं ट्रेनिंग सुरू करताना मला पहिल्यांदा त्यांनी उभं राहायला शिकवलं का उभं कसं राहणार. त्याच्या आधी जे माझ्या पायाला आत्ता जे तुम्हाला दिसतात पॅड, ते नी पॅड त्याला म्हणतात. हे नी पॅड जे आहेत हे मला हाजी अलीवरूनच दिले, पण ते फक्त गुडघ्यात आपले पाय मजबूत होण्यासाठी मला तोल सांभाळण्यासाठी त्यांनी ते मला सरावासाठी घरी दिले आणि त्याच्यावर मी आता चालते आहे. तेच मी चालते आणि त्याच्यातूनच मी तसंच चालून मी शाळेत शिकवते मुलांना चालून. आणि त्याच्यानंतर मोठे पाय पण माझे रेडी होते, त्याचे माझे 4-5 दिवस ट्रेनिंग झालं. आणि त्याच्यानंतर भारतावर कोरोनाचं संकट आलं तसं मुंबईवर पण आलं आणि मुंबईमधून मला हॉस्पिटलमधून सांगण्यात आलं काय 4-5 दिवस गेल्यानंतर जवळजवळ 20 मार्च, 20 ते 21 मार्चला मला डॉक्टरांनी सांगितलं काय आजपासून 31 तारखेपर्यंत आपलं हॉस्पिटल बंद आहे, कोरोनामुळे हॉस्पिटल उघडणार नाही. आणि त्यानंतर मी 23 मार्चला मी गावी आले. म्हणजे डायरेक्ट तिकडे बंद आहे म्हणून म्हटलं चला एक चेंज म्हणून आम्ही गावी आलो. काय आता चेंज आहे, आता सुट्टीच आहे, तर आपण गावी जाऊन थोडं राहूया, थोडं बरं वाटेल. म्हणजे ठाण्याला राहत होती, मग मी गावी आली, गावी राहायला लागलो. आणि मग ते कोरोनाचं होतंच, त्याच्यामुळे लॉकडाऊन झालं, मग मी गावीच राहिले. म्हणजे पूर्ण मार्च अर्धा महिना, नंतर एप्रिल आणि मे पूर्ण 2-2.5 महिने मी गावीच राहिले. आणि जेव्हा जून महिना सुरू झाला तेव्हा शाळा सुरू होते आणि ह्या बातम्या मी ऐकत होते, टीव्हीवर बघत होते. त्यानंतर मला अशी शाळेची ओढ जाणवायला लागली, का रे बापरे, मी बरी असती तर आज मी पण शाळेत गेली असती किंवा शाळेचं काहीतरी करू शकले असते, असं मला जाणवायला लागलं. आणि नंतर मग जिथं इथे गावामध्ये जी मुलं आहेत ती मला रस्त्याने जाताना दिसती. शाळेमध्ये कदाचित पुस्तकं वाटप केली असतील, अभ्यासक्रमाची ती पुस्तकं घेऊन माझ्या घराजवळून मुलं मला जाताना दिसली आणि मी त्यांना सांगितलं का काय रे, कुठे चालले, कुठून आले, कुठे शाळा, पुस्तकं कुठे घेऊन चालले? तर मुलं मला बोलले का आमच्या सरांनी आम्हाला दिले आणि सांगितलं का घरी नेऊन ठेवा, जेव्हा शाळा भरेल ना तेव्हा यायचं, आता 2-3 महिने शाळा नाही भरणार, तुम्हाला सुट्टीच आहे असं सांगितलं. मग मला वाटायला लागलं का चला 2-3 महिने शाळेला सुट्टी आहे तर आपण पण कदाचित गावातल्या मुलांना काहीतरी करू शकतो, हा एक विचार आला माझ्या मनामध्ये. पण मी कोणाला बोलू, मुलं पाठवतील की नाही माझ्याकडे, मी तर अशी आहे, मग पाठवतात की नाही ही पण शंका होती. मग मी माझे जवळचे रिलेटिव्ह म्हणजे माझे पुतण्या होते आणि पुतण्या आहेत माझ्या गावातच, म्हणजे माझ्या दिरांच्या मुली आहेत गावातच, तिघीजणी आहेत, त्यांची मुलं आहेत, तिसरीला आहेत, सातवीला आहे, नंतर काही चौथीला आहेत, काही पाचवीला आहेत, सहावीला आहे. अशा आधी 8-10 मुलांनाच मी रिक्वेस्ट केली. रिक्वेस्ट म्हणजे सांगितलं का तुम्ही इकडे तिकडे फिरता तर तुमचा अभ्यास पण बुडतो, तर तुम्ही गावात फिरण्यापेक्षा माझ्याकडे या, 1-2 तास बसा, मी तुम्हाला शिकवत जाईन, थोडं थोडं सांगत जाईन, तेवढं तुम्ही अभ्यास करत राहा, जेणेकरून तुमचं नुकसान होणार नाही, तुम्ही त्या इयत्तेचा अभ्यास विसरणार नाही. या उद्देशाने मी त्यांना शाळेत बोलवायला लागली आणि 20 तारखेपासून मी त्यांना शाळेत बोलवायला लागली आणि ते जवळजवळ 20 जुलैला मी शाळा चालू केली, तर 8-10 दिवस म्हणजे जुलैचा महिना गेला तेव्हा 8-15 मुलं माझ्याकडे येत होती.
तर मॅडम, जसं आता तुम्ही म्हणालात की तुम्ही 20 जुलैपासून शाळा सुरू केली आणि इथे तुमचे जवळचे जे नातेवाईक होते, रिलेटिव्ह होते, त्यांची मुलं आधी यायला सुरुवात झाली आणि मग 15 मुलं वाढत गेली, म्हणजे असं मुलं खूप जास्त यायला सुरुवात झाली.
हां, हो,
पण यामध्ये तुम्हाला काय वाटतं, गावच्यांची काय म्हणजे प्रतिक्रिया होती किंवा तर गावामध्ये तुम्ही शिकवताय, कारण की याआधी तुम्ही एक शिक्षिका म्हणून काम करत होता एका शाळेमध्ये, तर मग इथे आल्यानंतर ते एवढी मुलं आम्ही पाहिली इकडे, ती कशी काय म्हणजे एवढी जमा झाली, काय होतं नेमकं ते?
काम करत होता, बरोबर. हां, म्हणजे सुरुवातीला काय झालं, माझी रिलेटिव्हचीच मुलं आली. त्याच्यानंतर 8-10 दिवस तेच येत गेले. नंतर मग ती मुलंच विचारायला लागली मला, आई आपल्याकडे ना ती मुलगी येणार आहे, तिचे बाबा विचारत होते का आमच्या पण पोरीला शिकवाल का, तर आई पैसे घेते का? तर म्हटलं नाही, पैसे बिशे मी काही नाही घेत. मग मी त्यांना सांगितलं, अरे कोण आहे तिला बोलव, मी तुम्हाला जसं शिकवते ना तसं तिला पण शिकवेन. अगोदर लोकांचा समज असा झाला काय शिकवणी घेते, जसं शहरामध्ये शिकवणी घेतायत तशी शिकवणी घेते, पैसे घेते. तर पैसे वगैरे मी घेत नाहीये, मी सगळ्यांना असंच शिकवते आणि मला शिकवायची आवड आहे, त्यामुळे मी मुलांना बोलवलं आणि शिकवणी शिकवायला सुरुवात केली. शिकवणी घेतली नाही म्हणजे त्यांना अगोदर असं वाटलं, पण त्यांना असं अगोदर असंही वाटायला लागलं का तुम्ही जाताय मग आई तुम्हाला कसं काय शिकवते, आईचे तर हात नाहीयेत.
मग आई कशी शिकवते? पण मग बाकीच्या मुलांनी पण काही जी मोठी मुलं आहेत त्यांनी पालकांना सांगितलं का तिला लिहिता पण येतं. असं सांगितल्यावर सगळ्यांना आश्चर्य वाटलं का तिला लिहिता कसं येतं. मग ते मी ब्लॅकबोर्ड मागवला. म्हणजे मी इतर विषय तर मी असे शिकू शकते, पण मग ब्लॅकबोर्ड आणून आपल्याला शिकवता येईल का हा मी विचार केला. मग शिकवायला तर ब्लॅकबोर्ड तर मला खडू धरणं शक्य नाही, मग आपण खडू कसा पकडायचा किंवा चॉक कसा पकडायचा. मग मी आणि मुलाने एक आयडिया केली, काय मम्मी आपल्याला असं केलं तर चालेल. मग मी त्याला म्हटलं, तुला बोलते हाताला ना आपण खडू बांधूया. अगोदर असं झालं खडू बांधू, मग खडू बांधला तर तो निसटेल किंवा पडेल. मग म्हटलं आपण एक काम करू, पेनाचं टोपण असतं की नाही, त्याच्यामध्ये आपण खडू अटकवू, म्हणजे जेणेकरून त्याला सपोर्ट मिळेल, खडू तुटणार पण नाही आणि टाईट राहील. आणि मग तो मला जे हाजी अलीला चमचा अटकवायला आणि ब्रश अटकवायला पट्टे दिले, त्या पट्ट्यामध्ये तुझा तो खडू अटकवू आणि मग तू सहज लिहू शकशील. मग अगोदर मी तो ब्लॅकबोर्ड आणला आणि ते टोपण शोधलं जे मोठं होतं ज्याच्यामध्ये चॉक राहील, आणि ते टोपण शोधलं आणि मग तो मी पट्टा लावून बघितला, लिहून बघितलं. जेव्हा मला लिहायला आलं तेव्हा मला इतकं म्हणजे बरं वाटलं का आता मी मुलांना गणित शिकवू शकते. इतर विषय आपण तोंडाने, मराठी विषय तोंडाने शिकवू शकतो, पण इंग्रजीचे शब्द म्हणा त्यांना अर्थ लिहून द्यावे लागतात. तर मी इंग्रजी जास्त नाही शिकवत, शिकवते पण कमी शिकवते, माझी मुलगी शिकवते, पण गणित मी शिकवते. मग गणित शिकवायला मला ते इझिली एकदम सोपं गेलं. किंवा आकृत्यांचे आकार, भौमितिक आकार, वर्तुळ, चौकोन, त्रिकोण हे मी काढून त्यांना सांगू शकते का हे असे आहेत, याला कोन म्हणतात किंवा त्रिकोण म्हणतात, त्रिकोणाला 3 कोपरे असतात, 3 बाजू असतात, हे मी त्यांना सहज समजवू शकले.
मॅडम, मगाशी आपण जेव्हा गप्पा मारत होतो तेव्हा तुम्ही मला तुमची एक इच्छा आहे जी पूर्ण व्हावी अशी तुम्हाला वाटते, तर ती इच्छा मला असं वाटतं की प्रेक्षकांना पण ती माहीत असावी, तर काय आहे ती इच्छा तुमची?
मला असं वाटतं काय लवकरात लवकर जर मला हात आणि पाय मिळाले असते तर मी याच्यापेक्षाही अजून चांगल्या पद्धतीने मुलांना शिकवू शकते आणि मुलांना अजून पुढे नेऊ शकते. ही एक माझी शेवटची इच्छा आहे का मला हात आणि पाय लवकर मिळावे. म्हणजे खूप मी पण हळवी गेली होती. तर कोणीही खचून जाऊ नका आणि कोणी आत्महत्या तर बिलकुल करायचा प्रयत्न करायचा नाही. आपल्याला सगळं आपण ह्यातून दुःखातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करायचा, दुःख मागं ठेवायचं आणि पुढे जाण्याचा प्रयत्न करायचा. सगळं सुरळीत होतं आणि सगळं नीट होतं. आज मी अशी आहे, मलाही आज सगळ्यांची गरज लागते, तरी पण मी मुलांसोबत अगदी आनंदाने त्यांच्यासोबत नाचते, त्यांच्यासोबत कवायत करते, त्यांच्यासोबत खेळते. मुलं पण आवडीने माझ्यासोबत नाचतात, खेळतात, मला पण खूप आनंद होतो.
क्या बात आहे! म्हणजे खरंच खूप मोठं इन्स्पिरेशन आहे खरं तर माझ्यासाठी आणि खरंच मला खूप छान वाटलंय तुम्हाला भेटून. इतकं छान जर कोणी इन्स्पिरेशन देत असेल तर आपण का नाही घ्यायचं, बरोबर ना? बघा ना, ते इतके आनंदी आहेत, ते इतक्या दिलखुलासपणे त्यांचं आयुष्य जगतायत, ते कुठेही रडत नाहीयेत आणि कुठेही खचून गेलेले नाहीयेत. तर हेच आपण सर्वांनी देखील त्यांच्याकडनं शिकण्यासारखं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Lokmat ऑक्सिजनच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सोबतच असेच काही इन्स्पिरेशनल लोक तुम्हाला माहीत असतील तर त्यांच्याविषयी देखील आम्हाला नक्की कळवा. आम्ही त्यांना जाऊन नक्कीच त्यांचा इंटरव्ह्यू घेऊ. पाहत रहा Lokmat oxygen. Video journalist Swapnil साखरेसह ऐश्वर्या पेवाल, Lokmat oxygen, Mumbai.